नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी भव्यदिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान, जुन्या हिंदकेसरी देशमुखपट्टा 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदान. तर मंडळी, जुन्या हिंदकेसरी 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले रती महारथी येणार आहे. मंडळी, सालाबादप्रमाणे हे मैदान पार पडणार आहे. या वर्षी ह्या मैदानामध्ये हिंदकेसरी किताबाचं प्रमाणपत्र दिले जातात. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1,11,000 रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस ओपन बैलगाडा शर्यत जुन्या हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये आहे. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये 17 ऑगस्टला म्हणजे उद्याच हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये रती महारथी येणार आहे आणि रती महारथीचे पेरे टॉपच असणार आहे. तर मंडळी, उद्याचे हिंदकेसरी माळशिरस मैदान हे पेडगाव पॅटर्ननुसार पार पडणार आहे. म्हणजेच आज रात्रीच लाईव्हच्या माध्यमातून ह्या मैदानातले संपूर्ण लॉट जाहीर करण्यात आलेले. एकूण लॉट जाहीर झाले 43 लॉट जाहीर झाले. 8-8ने गाड्या पळणार आहे आणि शेवटचे दोन गट हे 7-7ने काढलेले आहे. तर मंडळी, यामध्ये आपण बघणार आहोत आपला सर्वांचा लाडका बकासुर, सप्तहिंद केसरी सुंदर, सर्जा, राजा, कॉकटेल हे सर्व टॉप नामांकित नंदी नक्की कोणत्या गटामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला मग पहिल्यांदा बघूया आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी नवम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे. तर मंडळी, उद्याच्या 61 फाटा या मैदानामध्ये आपला नवम हिंदकेसरी बकासुरचे दोन चिठ्ठ्या गटामध्ये निघलेल्या आहे. म्हणजेच नासाय प्रसन्न मोलशेठ धुमाळ ही चिठ्ठी उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये दोन गटामध्ये निघलेली आहे. म्हणजेच अगोदर निघली गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6वरती नासाय प्रसन्न मोलशेठ धुमाळ ही चिठ्ठी निघली आणि त्यानंतर गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 6वरती पुन्हा एकदा नासाय प्रसन्न मोलशेठ धुमाळ ही चिठ्ठी निघली. दोन्हीपैकी एका गटामध्ये नक्कीच आपल्याला नवम हिंदकेसरी बकासुर 100% पाळताना दिसणार आहे. माझ्या माहितीनुसार गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 6वरती उद्याच्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुर 100% पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला बॉस सप्तहिंद केसरी सुंदरी उद्याच्या आपल्या माळशिरस मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार येणार आहे. म्हणजेच सुभाष तात्या मांगडे यांची चिठ्ठी निसर्ग गार्डन कात्रज ही चिठ्ठी गट क्रमांक 7मध्ये एक निघलेले आणि पुन्हा एकदा निसर्ग गार्डन कात्रज ही चिठ्ठी गट क्रमांक 41मध्ये निघलेले आहे. नक्कीच उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सुंदर जर आला तर गट 7मध्ये किंवा गट 41मध्ये आपल्याला सप्तहिंदकेसरी सुंदर पाळताना दिसेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला वेगाचा शेवट वेगाचा बादशाह रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंदकेसरी सर्जाचा गट क्रमांक नक्की किती? तर मंडळी, हिंदकेसरी सर्जाची चिठ्ठी गट 3 गटामध्ये निघलेले, म्हणजेच अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण ही चिठ्ठी आजच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये 61 बाटा 3 गटामध्ये निघलेले. नक्की कोणत्या गटामध्ये निघेल आहे, तास क्रमांक किती आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी अगोदर निघली गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4वरती. तर मंडळी, त्यानंतर गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 8वरती अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर ही चिठ्ठी निघली. मंडळी, त्यानंतर गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 2वरती अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण हिंदकेसरी सर्जा ग्रुप ही चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, हिंदकेसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 8वरती 100% पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी घरणिकेचा राजा. तर मंडळी, घरणिकेच्या राजाची 2 गटामध्ये चिठ्ठी निघाला आहे. बाबूशेठ माने घरणिकी ही चिठ्ठी 2 गटामध्ये निघाला आहे. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरती बाबूशेठ माने घरणिकी चिठ्ठी निघाला आहे. त्यानंतर गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 3वरती बाबूशेठ माने घरणिकी चिठ्ठी निघाला आहे. तर मंडळी, नक्कीच आपल्याला गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 3वरती हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी घरणिकेचा राजा 100% पाळताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल हा गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3वरती पाळताना दिसणार आहे. मंडळी, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बकासुर, सर्जा, सुंदर, राजा, कॉकटेल यांचे हिंदकेसरी 61 पाटा, जुन्या हिंदकेसरी देशमुख पट्टा ह्या मैदानातील गट क्रमांक सांगितले. तर बकासुरची नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळी चिठ्ठी गट 2 गटामध्ये निघाला आहे. सुंदरची 2 गटामध्ये निघाला आहे. त्यानंतर आपल्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाची सुद्धा 2 गटामध्ये निघाला आहे. त्यानंतर राजाची सुद्धा 2 गटामध्ये निघाला आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच बघितलं कोणत्या गटामध्ये आणि तास क्रमांक किती आहे. नक्कीच आपल्याला हिंदकेसरी देशमुख पट्टा ह्या मैदानामध्ये सर्व टॉप नामांकित नंदी त्या गटामध्ये नक्कीच पाळताना दिसेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन घडामोडीसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करा.